दहिगाव गावातील ग्रामपंचायत कार्यालयात एकाने येऊन त्या ठिकाणी बसलेल्या 40 वर्षीय ग्रामपंचायतच्या लिपिक यांच्याशी वाद घातला. ग्रामपंचायतचे साहित्य तोडफोड केले, खुर्च्या तोडून नुकसान केले, रजिस्टर फाडून फेकले आणि या तरुणाला समजवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदींनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र तुम्ही जर मला काही बोलले तर मी आत्महत्या करेल आणि तुमच्या नावाची चिठ्ठी सोडून तुम्हाला फसवून टाकेल, अशी या तरुणाने धमकी दिली. दारूच्या नशेत त्याने हे कृत्य केले. ही घटना दिनांक 5 december गुरुवार रोजी घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 5 december गुरुवार रोजी रात्री 11 वाजून 51 मिनिटाला तरुणाविरुद्ध शासकीय कामात अडथळा निर्माण करणे आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिगाव या गावात ग्रामपंचायत कार्यालय आहे. या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच अजय बाळू अडकमोल, उपसरपंच देविदास धांगू पाटील, ग्रामपंचायतचे सदस्य विजय शालिग्राम पाटील, पुंडलिक राजाराम पाटील सह ग्रामपंचायतचे लिपिक रवींद्र शिवाजी पाटील हे होते. ग्रामपंचायतमध्ये कामकाज सुरू असताना अचानक तेथे दारूच्या नशेत हर्षल विश्वास पाटील उर्फ कालू हा तरुण आला आणि त्याने या ठिकाणी आरडाओरड करून वाद घालण्याचा प्रयत्न केला. त्याला समजवण्याचा प्रयत्न केला असता या सर्व लोकांना त्यांनी सांगितले की मी आत्महत्या करेल आणि तुमच्या नावाची चिठ्ठी सोडून तुम्हाला फसवून टाकेल. तसेच त्याने त्या ठिकाणी वाद करीत ग्रामपंचायतचे साहित्याची तोडफोड केली, रजिस्टर फाडून फेकले, प्लास्टिकच्या खुर्च्या तोडल्या, टेबल तोडले आणि नुकसान केले. तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी आले व त्यांनी त्याला ताब्यात घेऊन yawal पोलीस ठाण्यात आणले. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रवींद्र पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हर्षल विश्वास पाटील उर्फ कालू याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोकन्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी 14 december 2024 रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच 8 मार्च 2025 रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक 15100 वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ.
पकडला तर आता काय रात्री झालाय.
ग्रामपंचायत दहीगावची ग्रामपंचायत सरपंच रिश्वत का त्याला काय बोल नको रे, मला बोलतो रे. मी आत्महत्या राजा बोल नको रे. मी आदिवासी मला माझ्या लोक नाही भेटला तर लोकांनी मला दोन नंबर मध्ये तुम्ही एवढं एवढं झालं हो? तेव्हा द्या बाबा दारू का सोड ना बाबा, तुमच्या सोड अजा त्या माझ्या शपथ आहे, तू सोड मला.
कोणा त्याचा मी करा, मी सांगतो मग कोण गुन्हा दाखल करेल, कोण करा तू नाही म्हणतोय. मग मी काय म्हणतो, मग फक्त थांबा 4 दिवस मध्ये, 4 दिवस झाले मी त्याला अर्ज करतोय.
तो दारू पिऊन आला आणि दारू बंद.
मी दारू, मी ते बोलला नाही, मी दारू पिऊन लोक आता आता लोक दारू पिऊन मला तुम्ही कुठे विचारा मला तुम्ही मला असं अशी फाशी जाईल छान आपण त्या गोष्टी तयार बाकी.
चल जा पोलीस स्टेशनला जा.
अरे पहिले मग गोट आहे का तू बाकी आहे ग्रामपंचायत तर तेवढे पैसे खाल्ले माणूस तेवढा.
मग ते तुमचं काय आहे ते तुम्ही पोलीस स्टेशनला या ना.
मी ते देईन ना, मी ते देईन, मी मान्य त्या गोष्टी द्यायला तयार फक्त ना ती ग्रामपंचायत के बारे में डेपोजी सत्ता गोट आहे का?
चला तुम्ही.
माहिती चुकत ना तो सोडा माहिती तो सोडा मा सोडा मोबाईल तर फुटलाय. मला म्हणणं आहे की
डेअरीला बी व्हिडिओ बनायला जाईल हो एकदा घाट लागतं नाही लोकांचे.
गावामध्ये पत्ता चालतोय, पत्ता चालतोय, ते मला इकडे काय तू दारू चालते बंद
घाट लागणार बनावाली डेअरीचा लोक जाव.
अरे मी आधी आता
करते त्या हातात, त्या हातात नाही ना.
आपल्या.
बाकी मी एक सांगतोय, मी जर का कोणा चुटक्याला मारेन जीवन भो हे बातमी बघ किती जो सरपंच रिश्वत खातो गावामध्ये दोन नंबरची, माझं नाव सांगतो आणि त्या मायची शपथ जीवन भो तुले चालेल. तू बाकी गलत काम करते, तू व्याजानं पैसे वाटते मला माहिती आहे सगळं. तू 5 रुपये टक्क्यानं 10 रुपये टक्क्यानं व्याजानं पैसे वाटते मला माहिती आहे. कोणी तुझा माझं येणार नाही. मला वेळा कोणतो हे ग्रामपंचायत आहे ना, अशी घेईन अशी पेटी.